Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुरेश काळे. Vishwa 24 News चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 10 नोव्हेंबर 2022 रोजी तालुका विधी सेवा समिती परतूर व वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने चिंचोली ग्रामपंचायत, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे कायदेविषयक शिबिर पार पडले. मानाश्री LD Korde sir, दिवाणी न्यायाधीश क स्तर परतूर तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती परतूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री RB Suryavanshi sir, सह दिवाण न्यायाधीश क स्तर परतूर व मानाश्री AG Chavan sir, अध्यक्ष वकील संघ परतूर. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते विधिज्ञ श्री NN आडे, वकील संघ परतूर, विधिज्ञ श्री सुरेश काळे, वकील संघ परतूर यांनी सूत्रसंचालन केले. विधिज्ञ श्री NN आडे, वकील संघ परतूर यांनी NALSA Legal Services to Differently Abled Children Scheme 2021 व विधिज्ञ श्री ZN Qadri sir यांनी अध्यक्ष भाषण केले. यांचा विषय NALSA Legal Services to the Senior Citizen Scheme 2016 व कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट श्री सुरेश काळे सरांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या फोटोला हार घालून केली व कार्यक्रमाला आलेले पाहुणे यांचे ग्रामपंचायत सदस्य, गावातील नागरिक, सरपंच व ग्रामसेवक यांनी पुष्पगुच्छ घालून स्वागत केले व कार्यक्रमाची सुरुवात केली. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि पाहत राहा Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सिनियर ज्येष्ठ नागरिक असतात, त्यांच्याबद्दलचे काय सुखसुविधा आहे शासनातर्फे, म्हणजे शासनातर्फे समजा दवाखान्यामध्ये त्यांना सुरुवातीला आधी तपासायचं, त्यांना औषधोपचार आधी द्यायचं, ही एक सुविधा आहे. बसमध्ये आहे, रेल्वेमध्ये आहे, तिकिटामध्ये काही कमी पण नाही. त्यांना विशेष त्यांची जागा निश्चित केलेली आहे. त्यांना रिझर्वेशन आधी सिनियर सिटीजनला द्यायचे किंवा वरचा नाही तर खालचाच जो बर्थ ते द्यायचा, अशी सुविधा बरेचशी आहे. त्याच्याशिवाय सिनियर सिटीजनसाठी 2016 प्रमाणे की बाबा आपापल्या गावामध्ये सर त्यांचे जे मुलं वगैरे असतात वाटणी मागतात, आम्हाला वाटून द्या म्हणून. स्वतः तर काही कमीत नाही, बापाची प्रॉपर्टी वाटून द्या, मग बाप त्याला हैराण करतात, लोकांना सांगायला लावतात, आमच्या वडिलाला सांगा वाटून द्या म्हणून, म्हणून डायरेक्टली सांगतात, बरोबर वर्तन करीत नाही. मग अशा वेळेस वडील जे असतात, आपण भिवून समजा जाऊ द्या म्हणतो, काय नादी लागायचं म्हणून वाटून देतो.
वाटून दिल्यानंतर मग त्यांची जबाबदारी असते की सिनियर सिटीजनचे पालन पोषण करावं, आहे का नाही? जे वडील आहे, आपली आई आहे, वडील आहे, त्यांचा देखभाल करावा, त्यांचा औषध उपचार करावा, पण करीत नाही, बघत नाही. मग त्यामुळे अशा सिनियर सिटीजनची, ज्येष्ठ नागरिकांची परेशानी होते, आई वडिलांची परेशानी होते. मग अशा वेळेस जर आपला ज्याला आपण वाटून दिलं, आपला मुलगा किंवा मुलगी, आपले काही काळजी घेत नाही, मग कायदा असा निघाला की दिलेलं जे वाटून दिलेलं जी प्रॉपर्टी मागे घेत आहे, असा पण कायदा आहे. दुसरा असा आहे कायदा 125 CrPC प्रमाणे पोटगीबद्दलचं. जर समजा आपण सगळं वाटून दिलं, काय नाही, आता खाय प्यायची आमची काळजी घेत नाही मुलं, ज्याच्यावर जबाबदारी आहे काळजी घेत नाही, तर त्यांच्यावर सुद्धा आपण 125 CrPC प्रमाणे कोर्टात येऊन कारवाई करू शकतात पोटगीसाठी. किंवा आम्हाला निवारा पाहिजे, पोटासाठी पैसे पाहिजे, औषध उपचारासाठी पैसे पाहिजे वगैरे, जे जे पैसे लागतात ते पैसे आम्हाला दर महिन्याला आमच्या मुलांनी द्यायला पाहिजे. तर तो पुरावा होतो कोर्टासमोर, तोही हजर होतो आणि पोटगी मान्य होते आणि त्याला प्रत्येक महिन्याला पोटगी देणं भाग आहे. आणि जर त्यानं पोटगी नाही दिली तर त्याला जज जेलमध्ये पाठवतो. ह्या अशी सुविधा आहे. तर यामध्ये मला आता सिनियर आहेत या ठिकाणी, ज्येष्ठ नागरिक आहे, तर मुलांना भ्यायची गरज नाही, मुलांना भ्यायची गरज नाही. शेवटचे आपले दिवस आहेत, चांगले आपलं जगवावे असा हा सिनियर.
मध्ये आपल्या सर्वांना आपण जे गावामध्ये जर विचार केला तर अपंगत्व वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आता शारीरिकदृष्ट्या अपंगत्व आहे, मानसिकदृष्ट्या अपंगत्व येणं हे पण गोष्ट आहे, किंवा इतर जे अस्थिव्यंग आहेत, असे वेगवेगळे प्रकार आहेत अपंगत्वाचे. आता याच्यामध्ये आता बाबा आता सिनियर आहात, आपण जुने लोक आहात, हे जे अपंगाचे जे प्रकार आहेत बाबा, आपण एक 50-50 वर्षापूर्वीचा जर समजा विचार केला, हे अपंगत्वाचा प्रकार जुन्या काळी दिसून येत होता. आजच्या प्रमाणामध्ये जेवढं दिसून येतंय अपंग मुलं जे येतात, आता जनरली आता इकडे कसं झालंय, सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला आपण तर सोनोग्राफी ही जी कन्सेप्ट आहे, यामुळे आपण मागच्या 2 वर्षामध्ये बघितलं असेल कोरोनाच्या काळाच्या अलीकडे की आपल्या नातेवाईकांमध्ये, घरांमध्ये असं सर्रासपणे दिसून आलं आपल्याला की गर्भ खराब होतो म्हणून आपण काय केलं, ते गर्भपात केलं. ते डॉक्टरांच्या सहीनं आपण ते कायदेशीर पद्धतीने आपण ते गर्भपात केलं. पण ते जे गर्भ खराब झालं ह्याच्या मागचं कारण काय आहे हे बघणं गरजेचं आहे. कारण की जुन्या काळी जर विचार केला तर हे गर्भ खराब होण्याचे प्रमाण नव्हतेच असं मला हरकत आहे बाबा. कारण की आपण बघतो एका एका घरामध्ये 8-8, 9-9 पोरं जन्माला यायची, <laughs> बरोबर आहे का? तर हे जे गर्भ खराब होण्यामागचं जे कारण आहे त्याच्यावर कुठेतरी संशोधन होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता जरी समजा काही असे हे आहेत, जोडपे आहेत की ज्यांना काही काही वर्ष तर मूलबाळच होत नाही. मूलबाळ न होण्याचं प्रमाण सध्या खूप वाढलंय, कारण की आता एवढे परेशान आहेत लोक, मूलबाळ होत नाही. मग नाही जर एखाद्या वेळा गर्भधारणा झालीच तर ते डॉक्टर सांगतो बाबा बाळ अपंग होण्याची शक्यता आहे, तर त्यामुळे आता तुम्हाला गर्भपात करायला लागेल. पण ते म्हणतात, बाबा होतच नव्हतं, होतंय तर आम्ही बघून घेऊ, सांभाळू. आता त्याच्यामध्ये प्रकार आहे की त्याच्या हृदयामध्येच होल निघालंय, मतिमंद जन्माला यायलंय, नाहीतर मग एखादा अवयव अपंग यायलंय, टाळू दुभंगलेले असतात किंवा जन्मताच कोणी बधीर असतं, ज्यांना डोळे नसतात. हे अशा प्रकारचे जे अपंगत्व आहेत ते जन्माला आल्याच्या नंतर या लोकांसाठी नेमक्या कोणकोणत्या योजना आहेत, राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा आपले जे समाज कल्याण मार्फत कोणकोणत्या योजना आपल्याला मिळतात, ते ह्या गोष्टी ज्या आहे या गोष्टीची माहिती देण्यासाठी हा विषय माझ्याकडे देण्यात आला आहे. आता यामध्ये जनरल सरळ सरळ जर विचार करायचा, आता ज्या प्रकारे अधिकाराची गोष्ट येते, जेव्हा एखादं मूल जन्माला येतं ते अपंग असो किंवा साधारण असो, जन्म झाल्याच्या नंतर त्यांना जे आहे काही भारतीय संविधानाकडून असेल किंवा इतर राज्य सरकारमार्फत एक विशिष्ट असे अधिकार प्राप्त होतात, बरोबर आहे. ज्यांना स्वतंत्र जीवन जगण्याचा अधिकार आहे, त्यांना म्हणजे तुम्ही त्यांच्या ह्याच्यावर, त्यांच्या ज्या अपंगत्वावर कोणी टीका टिप्पणी करू शकत नाही. जर कोणी त्यांच्या अपंगत्वावर कोणी टीका टिप्पणी करत असेल किंवा त्याला चिडवत असेल, सर्वसाधारण भाषेत आपल्याला सांगायचं झालं तर, तर त्या मुलाला असेल किंवा
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.